यांच्या जयंती दिनी पत्रकार दिनाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित विविध क्षेत्रातील सर्व आणि या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने ज्यांचा ज्यांचा गौरव झाला ते सर्व मान्यवर आणि उपस्थित विद्यार्थी मित्र हो, बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी मराठीतलं पहिलं वृत्तपत्र सुरू केलं. हे वृत्तपत्र द्विभाषिक होतं, कारण त्यावेळेच्या राज्यकर्त्यांना इंग्रजी भाषा अवगत होती आणि त्यांना त्या वृत्तपत्रातून आपलं मत, समाजाचं मत पोहोचवण्यासाठी द्विभाषिक वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकरांनी अठराशे बत्तीस सहा जानेवारीला सुरू केलं. त्या वृत्तपत्रात एकीकडे एक कॉलम मराठीत असायचा आणि दुसरीकडे तोच मजकूर इंग्रजीत असायचा. आणि बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म कोकणातील पोंभुर्णा पोंभुर्णा गावात झाला आणि त्यांनी पत्रकार मराठी भाषेतला पहिले आद्य पत्रकार त्यांना म्हटलं जातं आणि त्यांनी पत्रकारितेतला वैचारिक अभिसरण देण्याचं पहिलं काम या महाराष्ट्रात त्यांनी केलं. खरं तर मला सांगायला आनंद आणि अभिमानी वाटतो की मीही या पत्रकारिता क्षेत्रात एक दशक जवळपास दहा वर्ष काम केलेलं आहे. तालुका पत्रकार संघाचा अध्यक्ष होतो, जिल्हा पत्रकार संघाचा उपाध्यक्ष होतो, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा प्रांतिक प्रतिनिधी होतो आणि जवळपास पूर्ण वेळ पत्रकारितेत काम करत होतो दहा वर्ष. त्यानंतर राजकारणात आलो, नंतर पत्रकारिता थांबवली. मात्र अजूनही वाटतं की ज्यावेळी राजकीय क्षेत्र सोडेल तर कुठलं क्षेत्र निवडावं, तर मी प्राधान्य माझ्या पत्रकारिता क्षेत्राला देतो. का तर पत्रकारितेत ती ताकद आहे की सामान्यांचे प्रश्न सोडवण्याची ताकद पत्रकारिता पत्रकारांच्या लेखणीत आहे. पत्रकारितेत राज्यकर्त्यांना झुकवण्याची ताकद आहे. पत्रकारितेत समाजाचं मन मन घडवण्याची ताकद आहे. त्यामुळे मी पुन्हा मी जर मला या क्षेत्रात यायचं झालं तर पुन्हा निवृत्तीनंतर राजकीय काय करायचं तर नक्कीच मी पत्रकारिता या क्षेत्राला प्राधान्य देतो. आणि पत्रकार खरं तर परंडा या व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व पत्रकार संघाचे मी पदाधिकाऱ्यांचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण चांगला उपक्रम सातत्याने पत्रकार या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने सक्रियपणे राबवत आहात. का तर पत्रकारांना ही खूप मोठी बाब आहे. त्यामुळं ज्यांचा सन्मान झाला, ज्यांचा गौरव झाला त्यांची जबाबदारी अधिक आता वाढलेली आहे. त्यामुळं ज्यांचा गौरव झाला त्यांनी अधिक जाणीवेतून समाजकार्य आपली जबाबदारी ओळखून या कार्यात अधिक स्वतःला सामाजिक कार्यात झोकून देऊन कार्य करावे. या ठिकाणी माजी आमदार राहुलजी मोटे साहेब यांचं आगमन झालं, मी त्यांचं स्वागत करतो. लेखणी चालवत असताना कुशल शल्य विशारदासारखे असले पाहिजे. कुशल दुखणं आहे, जेवढा आजार आहे तेवढाच बाजूला करा. रुग्ण वाचला पाहिजे आणि आजारी बाजूला गेला पाहिजे. मानगुट कापणाऱ्या कसायासारखी त्याची भूमिका पत्रकाराची असली नाही पाहिजे. आणि पत्रकाराचं योगदान या देशात, जगात सामाजिक, आर्थिक, राजकीय चळवळीत खूप मोठं योगदान आहे. आणि आपल्या तालुक तालुक्यातील पत्रकारांचं योगदान सामाजिक आणि राजकीय या सर्व चळवळीला बळ देण्याचं काम पत्रकारांनी सातत्याने केलं. आणि पत्रकारांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून, मी म्हटलं की त्यात आपला मी बातमीत मीपणा नसला पाहिजे. आपला जे आहे तसं दर्पणकारांनी दर्पण एक वृत्तपत्र सुरू केलं. दर्पण म्हणजे आरसा, जे का समाजात घडतं त्याचं प्रतिबिंब त्या आरशात उमटलं पाहिजे. ही भूमिका पत्रकारांनी घेऊन पत्रकारितेचं काम केलं पाहिजे. मी आपला अधिक वेळ न घेता खरं तर या ठिकाणी विद्यार्थी बसलेले त्यांना जेवणाची वेळ होऊन गेलेली आहे, त्यामुळं आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
साहेबांचा अध्यक्षीय समारोप जरी झालेला असला तरी व्हॉइस ऑफ मीडियाच्या निमंत्रणाचा निमंत्रणाचा मान म्हणून भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय राहुलजी भैया मोटे साहेब.
उपस्थित सर्व पत्रकार, अध्यक्षांचं भाषण झालेलं आहे आणि त्याच्यानंतर बोलणं योग्य नाही. माझ्या गावातलं एक भावकीतलं लग्न असल्यामुळे मला यायला उशीर झाला. मी फक्त शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सर्व पत्रकारांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो की एक चांगला कार्यक्रम त्यांनी परांडा शहरामध्ये या ठिकाणी घेतलेला आहे. काही लोकांचा सत्कार त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. व्हॉइस ऑफ मीडिया परांडाच्या संयोजकाचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.